नमस्कार, मी स्मिता, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर गणपती बाप्पांसाठी मी मोदक बनवले होते, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला आता दाखवते. तर एकदम साध्या पद्धतीमध्ये मी मोदक बनवले आहेत. तर चला मी कसे मोदक बनवले हे तुम्हाला दाखवते. तर कणिक, आपली चपातीची जी कणिक असते ती मी मळून घेतली आणि घट्ट अशी मळून घेतली. त्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं आणि रवा छान असा तुपात भाजून घेतला. त्याच्यामध्ये खोबरं, खसखस, गूळ किंवा साखर आणि वेलदोडे असं सारण केलं आणि त्याच्यामध्ये मी गोल गोल गोळ्या छोट्या छोट्या करून त्या लाटून घेतल्या आणि त्याच्यामध्ये भरून घेतलं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी भरून घेतलं. पण रवा असतो ना, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तो वलवून घ्यावा लागतो, नाहीतर कोरडे मोदक होतात. तर त्यासाठी थोडंसं पाणी टाकून ते वलवून घ्यायचं. अशा पद्धतीने मी सर्व मोदक केले. खूप छान झाले होते मोदक. बाप्पांसाठी असे वेगळे मोदक आज मी बनवले होते, नाहीतर मी गूळ आणि खोबऱ्याची मोदक बनवते आणि खरं तर सर्वांना गूळ आणि खोबऱ्याचेच मोदक आवडतात. तर आज मी असे मोदक बनवले होते. त्यानंतर मी शेंगदाण्याचे कूट आणि तिळा भाजून त्याचं पण मी सारण केलं आणि ते मोदक मी बनवले. तर त्याचा मी व्हिडिओ काही दाखवलेला नाही, पण तसं पण मोदक खूप छान लागतात. जशी शेंगदाण्याची पोळी किंवा लाडू खातो ना, सेम तसेच मोदक लागतात.
विघ्नाची गौरी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित करा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती पुरे चरणी घागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव.
संध्याकाळची आरती केली. विश्वराजला खूप आवडते संध्याकाळची आरती करायला. सकाळी तो गडबडीने शाळेला जातो, पण संध्याकाळची तो आरती करतो. सकाळची पण तो लवकर उठून आरती करतो, सर्वांना बोलवतो आणि संध्याकाळची पण तो आरती करतो. सगळी आरतीची तयारी त्याच्याकडे असते.
आणि फायनली इकडे मोदक उकडलेले आहेत. तर बघू शकता छान अशी वाफ निघालेली आहे 10-15 मिनिटात. आणि आता मोदक काढायचे एका ताटामध्ये आणि नंतर मग बाप्पांना नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य दाखवल्यानंतर सर्वजण प्रसाद घेतात. तर तुम्ही बघू शकता हे आहे सारण, ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं म्हणजे मोदक मऊ असे होतात. तर मोदक उकडलेले आहेत, मी काढून घेते आणि दुसऱ्या ताटामध्ये सगळे मोदक काढायचे. मोदक वाफायला ठेवताना थोडंसं त्याला तेल लावायचं म्हणजे मोदक एकमेकांना चिकटून तुटणार नाहीत. मोदक छान असे वाफलेले आहेत. आता विश्वराज मला मोदक मदत करतो काढू लागायला, तर त्याने मोदक काढले आणि एकही मोदक चिटकलेला नाही. खूप छान असे मोदक निघाले, एकही तुटलेला नाही किंवा चिटकलेला नाही. मोदक पात्रामध्ये सर्वच मोदक मी एकत्र वाफवायला ठेवले होते, तर सारखं सारखं ठेवायला नको म्हणून एकत्र सगळे वाफवून घेतले. तर सर्व मोदक चांगले वाफले होते. 21 मोदक मी बनवले होते, जास्त काही नाही बनवले. तर त्यानंतर विश्वराजने पाणी फिरवून बाप्पांना नैवेद्य दाखवला. तर मगाशीच मी तुम्हाला म्हटलं होतं की गणपती बाप्पांचं करायला विश्वराजला खूपच आवडतं. तर बाप्पांना त्याने मोदक ठेवले, नैवेद्य दाखवला. मुलांना तर मोदक कधी खाईन आणि कधी नाही असं वाटतं. तर बाप्पांना प्रसाद दाखवल्यानंतर सर्वांनीच प्रसाद घेतला. तर खूप छान झाले होते असे मोदक. तुम्हीसुद्धा एकदा असे मोदक करून बघा आणि आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.